नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी सोहम भूषण बाळापुरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. समाजाला प्रेरणा देणारी अनेक छोटी मोठी कार्य आपल्या आजूबाजूला घडत असतात, कधी वैयक्तिक पातळीवर तर कधी संघटनात्मक स्तरावर. अशाच काही सकारात्मक घडामोडी आणि प्रेरणादायी कामांचा आढावा आपण या कार्यक्रमातून घेणार आहोत. तर चला कार्यक्रमाची सुरुवात करूया, पण त्याआधी पाहूयात आजच्या भागाची झलक. उकिरड्याचं रूपांतर ऑक्सिजन पार्कमध्ये लातूरच्या शिक्षकाने घडवली हरित क्रांती. संध्याकाळी तुम्ही फिरायला जाता, झाडांमध्ये निवांतपणे चालता आणि ताजा श्वास घेता. पण विचार करा, जर हे सगळं एका घाणेरड्या कचऱ्याच्या जागी उभं राहिलं असेल तर? ही गोष्ट आहे लातूरमधील एका जिद्दी शिक्षकाची, प्राध्यापक विनोद चव्हाण यांची, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने एका पडीक जागेचं रूपांतर निसर्गाच्या गालिच्यात केलं.
लातूर जिल्ह्यात काशीलिंगेश्वर ग्रामपंचायत कार्यालयासमोर यशोदानगर परिसरातल्या आठ हजार पाचशे चौरस फूट जागेत पडून राहिलेल्या राखीव हरित पट्ट्यावर कचऱ्याचे ढीग, दलदल, सांडपाणी, वेडीवाकडी झाडं झुडपं, असह्य दुर्गंधी आणि डास अळ्यांचं साम्राज्य होतं. एरवी नगरपालिकांचे हरित पट्टे हडप करण्याकडेच अनेकांचं लक्ष असतं. प्राध्यापक विनोद चव्हाण यांनी गेल्या दीड वर्षांपासून हा हरित पट्टा विकसित करण्यासाठी पाठपुरावा केला. त्यांनी या उकिरडा झालेल्या ग्रीन बेल्टमध्ये ग्रीन वॉकिंग ट्रॅक तयार केला.
सुरुवातीला आम्ही आठ ते दहा खड्डे श्रमदानातून आम्ही या ठिकाणी केले वृक्ष लागवडीसाठी आणि नंतरच्या काळामध्ये आम्हाला ग्रामपंचायतीचं सहकार्य लाभलं. ठिबक सिंचनचे पाईप या ठिकाणी झाडाला लावले आम्ही आणि या टाकीमध्ये माझ्या फ्लॅटमधून पाणी भरलं जातं आणि तिथून कॉक चालू केला की प्रत्येक झाडाला एक ड्रिबलिंगच्या माध्यमातून पाणी वृक्षांना जातं आणि अशा पद्धतीनं एक चार पाच महिन्यापासून ही व्यवस्था केल्यामुळं झाडांची वाढसुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीनं होते आणि एक चांगला ऑक्सिजन पार्क या ठिकाणी या परिसरामध्ये निर्माण झाला.
आता पहाटे चार पासून हा परिसर माणसांनी फुलू लागला आहे. सिमेंटच्या जंगलात उभारलेलं हे ऑक्सिजन पार्क लहान मोठ्यांसह सर्व नागरिकांसाठी एक पर्वणी ठरलं आहे.
बरेच वर्ष झाले, पण खूप इथं हा एरिया म्हणजे कचरा टाकण्याचं एक काही झालं, अख्ख्या जेनी नाही त्यांनी टाकायचं. आम्ही समोरच राहत होतो, प्रत्येकाला आलं की वरडावं टाकू नका, पण कुणी कोणत्याही वेळाला येऊन टाकून जात होतं. नंतर मग चव्हाण सरांनी जरा भाग घेतला, त्याच्यामध्ये हा ग्रीन बेल्ट झाला.
विनोद चव्हाण यांच्या ध्यासातील प्रामाणिकपणा ओळखून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी गांभीर्यानं दखल घेत गटविकास अधिकारी तुकाराम भालगे यांच्यासह तत्कालीन अधिकाऱ्यांनी ग्रीन बेल्टमध्ये वॉकिंग ट्रॅक तयार केला.
जे काय कचरा वगैरे घाण असेल हे स्वतः स्वच्छ करण्याची जबाबदारी या ठिकाणी आमच्या परिसरातील लोक करतात आणि ह्यासाठी आम्हाला विनोद चव्हाण सरांचं खूप मोठं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे.
आता या ट्रॅकच्या बाजूनं नारळ, पिंपळ, वड, लिंब आणि अन्य पस्तीस रोपं लावण्यात आली आहेत. प्रशासनाला प्रतिसाद देत परिसरातले रहिवासीही उत्साहानं सरसावले आहेत आणि त्यांनी बसण्यासाठी सिमेंटची बाकडीही स्वखुशीनं दिली.
काशीलिंगेश्वर ग्रामपंचायतने कचऱ्याची पण सोय केली, गाडीची पण, कचरा घंटा गाडीची पण सोय केली आणि त्या ग्रीन बेल्ट पण छान केलेलं आहे.
आता असं वाटतं की एरिया पूर्ण गजबजलेला आहे आणि मग मन पण आमचं रमायला लागलेलं आहे. हळूहळू प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा झालेली आहे.
इथं आम्हाला खूप सोय करून दिली. आमचे लहान मुलं इथं खेळतात. इथं कडुलिंबाचे झाडे लावलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ऑक्सिजन मिळतं.
ग्रामपंचायतनं काही मदत करून चव्हाण सरनं सहभाग घेतला, त्यात त्यांनी पुढाकार घेऊन हा हा ग्रीन बेल्टचं गार्डन तयार करण्याचा प्रयत्न केला, ते यशस्वी झाला आणि आता खूप सर्व बायका येतात, त्याचा आनंद लुटतात, फिरतात आणि खूप छान झालेला आहे हा एरिया.
संघर्ष आणि कष्ट प्रत्येकाच्या जीवनात येतच असतात, परंतु याचा सदुपयोग समाजकारणासाठी केल्यास आपला परिसर देखील यामुळे विकासाच्या